News मध्ये आपले स्वागत आहे. भंडाऱ्यात अ, राजकीय वातावरण तापले आहे. अशातच आपण महाराष्ट्र लाईव्ह न्यूजच्या वतीने अ, चालता चालता उमेदवाराला दोन प्रश्न घेऊन आले आहोत. आपल्यासोबत यावेळी प्रभाग क्रमांक सतरा चे उमेदवार आहेत अ, विमलताई मेश्राम अ, या या प्रभागातून उभे आहेत. ताई, काय सांगाल, काय तुमचा परिचय आहे? इकडे वरती, इकडे वरती, वरती, इकडे इकडे इकडे.
माझा परिचय सौ विमल दिलीप कुमार मेश्राम, सेवानिवृत्त मुख्याध्यापिका. माझं शिक्षण आहे बी ए, एम ए आणि yoga teacher, D N Y S आणि आयुर्वेदिक डॉक्टर. आता मी woman study issue and problem म्हणजे इंडियातल्या विधवा महिला, लग्न न झालेल्या महिला आणि घरगुती महिला यांचे कसे प्रश्न समाजासमोर येतात त्याच्यात त्याच्यात मी पी एच डी करत आहे.
खूप छान. अ, ताई, काय अ, तुम्ही आता ह्या प्रभाग क्रमांक सतरा मधून लढताय, अनुसूचित गटातून लढताय, काय सांगाल, अ, काय समस्या आपल्या प्रभागात अजूनही आहेत? कारण आता तुम्ही सेवानिवृत्त शिक्षक आहात आणि एवढं मोठं तुमचं जीवन कार्य या ठिकाणी गेलं, तुम्ही पाहिलं लोकांच्या समस्या, काय शहरात तुम्हाला समस्या जाणवतात, तुम्ही या प्रभागातून उभे आहात?
मी सतरा वार्ड क्रमांकात झोपडपट्टीमध्ये गेली आणि झोपडपट्टीमध्ये गेली आणि झोपडपट्टीमधल्या लोकांना विचारलं की तुम्ही हे घर ज्यांनी बांधून दिलं पाच वर्षाच्या आधी, शासनाकडून ज्या जो कोणी असेल त्या प्रभागाचा, ते घरं गळतात आणि त्या ते लोक अक्षरशः रडतात की आम्ही ह्या घरांना स्लॅब कसं टाकायचं. हा पहिला प्रॉब्लेम. दुसरा प्रॉब्लेम प्रॉब्लेम जेव्हा मी त्या झोपडपट्टीत गेली, शेंडे मिस्त्रीच्या घराजवळ त्यांच्या घराच्या बाजूला एवढा मोठा ओढा आहे, त्या पूर्ण ओढ्याचा पाणी त्यांच्या घरात शिरतं. अक्षरशः मी प्रत्येक गेली, मला रड आला की बा आमदार खासदार इथे का येत नाही. म्हणजे स्वातंत्र्याला पंच्याहत्तर वर्ष पूर्ण झाली तरी झोपडपट्टीचा विकास अजूनही झालेला नाही. अजून मी समोरच्या घरी गेली, मला दोन तीन दारू पिणारे लोक दिसले, काही लोक मोबाईल चकताने दिसले. म्हणजे शून्य ते अठरा वर्षाची मुलं हे भवितव्य घडवण्याचा प्रश्न असतो आणि ते मोबाईल घेतात आणि असे करतात, दारू पितात, धिंगाणा करतात. मग यांना स्टडी सर्कल का बांधून देत नाही सरकार? ही माझी दुसरी तिथे प्रॉब्लेम आहे. तसेच मुली, आपण एज्युकेशन घेतो शिकतो, एज्युकेशन घेतो शिकतो, पण त्याचा उपयोग त्यांना अभ्यासिका पाहिजे. आता तुम्ही स्पर्धा परीक्षा पाहता, झोपडपट्टीमध्ये स्पर्धा परीक्षेचा केंद्रच नाही. जेव्हा मी अंगणवाडीत गेली तेव्हा अंगणवाडीमध्ये पाचच मुलं होती आणि ती अंगणवाडी इतकी गच्चकली भरलेली होती की मी म्हणलो मुलांचे आरोग्य जेव्हा आपण बाल विकास आरोग्य एवढा राबवतो, मग शासन कुठे जाते? ह्या झोपडपट्टीत येत नाही. मग झोपडपट्टीत काय, आणि मग बाजूला जेव्हा तो नाला वाहतो, जीवाणू विषाणू किटाणू त्यांच्या घरात जातात. आणि आता तर तुम्ही पाहता प्रत्येक रोग प्रत्येकाच्या दारावर पसरलेला आहे. मग त्या ठिकाणी स्वच्छता नाही, स्टडी सर्कल नाही, साधा एखादा म्हणजे बगीचा नाही, गार्डन नाही. मी नुसत्या झोपडपट्टीच्या विकासासाठी या वार्डासाठी उभी झाली आहे.
काय अ, तुम्हाला माहित आहे की ज्या झोपडपट्टीसाठी तुम्ही फिरलेत त्या ठिकाणी पट्ट्यांचा वाटप झाला आहे का?
हो,
अ, त्यांच्या नावावरती जागा झाली आहे का? जमिनीचे पट्टे वाटप झाले?
आता जमिनीच्या पट्ट्याबद्दल मी चर्चा नाही केली, पण ज्या परिस्थितीत तेव्हा झोप हा आणि मला एक तिथे दोन चार घरं असे दिसले की जे परप्रांतातून लोक आले आहेत काम करायला, ते पाल बांधून राहतात. मग त्या ठिकाणी एखाद्या आमदारांनी काऊन नाही जाऊन राहावं पाल बांधून? त्यांनी तिथले दहा वेळा हे करावं, सर्वे करावं. आणि जे लोक अतिशय मला इतकं रडही आलं ते पाहून की अरे हे भारतीय जीवन कसं, आणि पंचायत स्वातंत्र्याला पस पण सत्तर वर्ष झाली तरी देश आपण कुठे नेत आहोत. मग म्हणून मी खंबीरपणाने निर्धार केला की आपण पहिले झोपडपट्टीच्या विकासासाठी उभं व्हायला पाहिजे. आणि व्यसनाधीन, मी व्यसनमुक्ती केंद्र पण शिकवायला जाते आणि प्रत्येक माणूस कोणत्या नाही कोणत्या व्यसनाधीन आहे तिथे. आणि तिथे झोपडपट्टीला, आणि मी विपसना केलेली आहे, मी विपसनेच्या मार्ग माध्यमातून मी तिथे क्लास घेईन. आणि मनातल्याच विकारातून ते आपण दारू पितो, बलात्कार करतो. आजकाल म्हणजे मुली एकट्या नाही जाऊ शकत, आजकाल लहान लहान मुलीवर बलात्कार होतात, त्यांना मार्गदर्शनाचा अभाव असतो आणि मनातल्या विकारामुळेच हा सगळं होते. आणि मी विपसना केली असल्यामुळे मी तिथे आपला शिबिर घेईन आणि मुलांना मी तिथे घडवीन, हा माझा पक्का आश्वासन आहे.
अ, शालेय जीवनात ज्यांनी अनेक विद्यार्थी घडवले अशा मुख्याध्यापिका आज या निवडणुकीत आहेत. अ, आपण पाहिलं आहे की भंडाऱ्यामध्ये काही वकील, पत्रकार, अ, काही पोलीसवाल्यांच्या अ, पत्नी सुद्धा या निवडणुकीत उभ्या आहेत. अशातच एक सुशिक्षित अ, मुख्याध्यापिका ज्या रिटायर्ड झाल्या, सेवानिवृत्त झाल्या, त्या या निवडणुकीत उभ्या आहेत आणि अ, शैक्षणिक क्रांती त्यांना प्रभाग क्रमांक सतराच्या माध्यमातून आणायचा आहे. अ, आपण त्यांच्याशी ही खास चालता चालता दोन शब्द आपण त्यांचे आपण जाणून घेतले, त्याकरता धन्यवाद. शशिकांत भोयर, प्रभाग क्रमांक सतरा, भंडारा शहर.